राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत स्वागत आहे आणि सह्याद्री प्रश्नमंजुषेत विशेष करून आपलं स्वागत आहे. सह्याद्री प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम आम्ही काय केलं, लाईव्ह घेतला. म्हणजे आपण जी प्रतियोगिता एखादी घेतो तर त्याच्यात पार्सलिटी होऊ नये किंवा अशा पद्धतीने एक पा त्याच्यात पारदर्शकता राहावी म्हणून आम्ही काय केलं, लाईव्ह कार्यक्रम घेतला. आणि या लाईव्ह कार्यक्रम जो काय घेतलेला आहे त्याचा थोडंसं तो क्लिअर दिसत नाही अशी शंका आहे, म्हणून आम्ही काय केले की पुन्हा त्याची जी लिंक आहे त्या व्हिडिओची ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण देतोय. म्हणजे तो कार्यक्रम कशा पद्धतीने झाला आहे तुम्हाला बघता येईल. आणि हा जो सह्याद्री प्र प्रतियोगितेचा जो दो दुसरा जो विनर आहे, म्हणजे जो भाग दोन नंबरचा विनर आहे, तो भाग दोन नंबरचा विनर आहे कोण आपण काढलाय, trending short, trending short काढलाय बरोबर ना.
trending
तर ट्रेंडिंग शॉर्ट हे विनर आहेत या जो आपण सह्याद्रीचा जो प्रश्नमंजुषेचा दुसरा भाग आहे याचं जे अचूक उत्तर दिले, म्हणजेच की आपल्या जो आपण आळ नेमकं काय प्रश्न विचारला होता, तर ती वनस्पती आहे, बुरशी आहे का फूल आहे, तर ज्यांनी बुरशी हे उत्तर अचूक बरोबर दिलेलं आहे त्यांच्यातून आपण अशा पद्धतीनं सगळ्यांच्या चिठ्ठ्या त्यांच्या नावच्या आपण ज्यांनी अचूक उत्तर दिले त्यांच्या आपण सगळ्यांच्या समोर आपण त्या टाकलेल्या आहेत.
बरोबर.
आणि त्याच्यातून ज्येष्ठ नागरिक आपले रावजी पाटील आहेत त्यांच्याकडून आपण या प्रतियोगितेचा विनर निवडलेला आहे. तर ट्रेंडिंग शॉर्ट यांनी संपर्क करावा. बहात्तर शहात्तर डबल शून्य बत्तीस बत्तीस हा माझा मोबाईल नंबर आहे आणि आपलं जे काय पारितोषिक आहे जे आपण गिफ्ट ठेवलेलं आहे ते त्यांना मिळेल. आणि महत्त्वाचं काय की या प्रतियोगितेत सबस्क्रायबर असणं ती व्यक्ती गरजेचं आहे आणि शेअर करणं हा व्हिडिओ एका व्यक् त्या व्यक्तीनं एका व्यक्तीला शेअर केलेला पाहिजे. हा शेअर व्हिडिओ त्यानं कंपल्सरी केलेला पाहिजे, तर तो पात्र राहतोय या प्रतियोगितेसाठी आणि त्यानं तो सबस्क्रायबर असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही आता जो काय ट्रेंडिंग शॉर्ट आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, जे कोण जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी. आणि अशा पद्धतीनं आपण एक जो दुसरा प्रश्न म्हणजे तीन नंबरची जे आता जो आपला हा कार्यक्रम आहे, तिसरा प्रश्न आपण विचारलेला आहे की जी सह्याद्रीत मिळणारी दात पाडी वनस्पती, म्हणजे जर तिचं पान किंवा त्याचं जर काय साल वगैरे जर आपल्या तोंडात गेली तर आपले दात पडतात आणि अशी आरोग्यासाठी धोकादायक, म्हणजे त्याची पण औषधी गुणधर्म आहेत बरेचसे, पण सहजासहजी ती कुणाच्या सेवनात येऊ नये आणि ही लोकांच्यापर्यंत समजावी म्हणून आपण हा प्रश्न विचारलेला आहे. तर ती कोणती नेमकी वनस्पती आहे जी दातपाडी वनस्पती त्याला म्हणतात आणि ती सह्याद्रीत अगदी आवर्जून मिळते, आणि त्याचं योग्य उत्तर द्या आणि कमेंट बॉक्समध्ये त्या जे उत्तर असेल ते योग्य उत्तर कमेंट करा. हा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल आणि कुठून पाहताय हे पण तुम्ही कमेंट करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ इतरांना पण तुम्ही पाठवा, कारण का इतरांच्यापर्यंत पण ती माहिती शेअर होणं गरजेचं आहे. म्हणूनच आपण त्याच्यासाठी दोन अटी ठेवलेल्या आहेत. तो सबस्क्रायबर असणं गरजेचं आहे, म्हणजे एखादा नवीन व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचतो आपल्यापर्यंत सबस्क्रायबरपर्यंत आणि तो शेअर केला तर तो इतरांच्यापर्यंत पण पोहोचतो, म्हणून आपण सबस्क्रायबर आणि शेअर ह्या दोन अटी ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं हा हा जो प्रश्न आपण आता रविवारी याची प्रतियोगिता होईल, रविवारपर्यंत आपण पाहू कोण कोण अचूक उत्तर देते. सह्याद्री डिस्कवरीला जर तुम्ही पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब, शेअर आणि लाईक. लाईक म्हणजेच काय की आपल्याला जर तुम्ही लाईक केलं तर चांगलं प्रोत्साहन मिळतं आणि अशा पद्धतीनं अजून एक व्हिडिओ करण्यासाठी किंवा आपण काहीतरी चांगलं काम करतो याची पोचपावती मिळते. तर हा व्हिडिओ इतरांच्यापर्यंत देखील पोहोचवा. हे आपले पाहुणे आलेले आहेत, अनेकदा त्यांची ओळख करून देतो, कारण का आपल्याला त्या व्हिडिओमध्ये अगदी प्रॉपर तो व्हिडिओ म्हणजे दिसत नाही आहे, असं थोडं नेटवर्कचा इकडं ग्रामीण भागात थोडा प्रॉब्लेम आहे. तर आपले हे देऊळवाडीचे आहेत सचिन पाटील, त्यानंतर वेंगुर्लचे आहेत सातापा महाडिक, आपले रावजी पाटील आहेत मडगावचे, आणि हे देऊळवाडीचे
सचिन पाटील.
उत्तम.
उत्तम पाटील आमचे. म्हणजे तर यांना यांनी एक दोन शब्द माग मगाशी बोललेले आहेत, तर अजून एकदा त्यांचे दोन शब्द आपण ऐकावं, कारण का काय नेमकं सह्याद्री डिस्कवरीबद्दल ते बोलतायत आपण ऐकू.
नमस्कार, माझं नाव उत्तम पाटील, गाव देऊळवाडी. सरा चॅनलला मी सबस्क्राईब आणि लाय लाईक केलेला आहे. सरांचं काम अतिशय चांगलं आहे. त्यांनी सह्याद्रीच्या पूर्ण कुशीमध्ये त्यांचे व्हिडिओ मी पाहत असतो आणि असेच त्यांनी व्हिडिओ करत, असेच प्रश्नमंजुषा विचारत आपल्याला विनर घोषित करतील. दर आठ दिवसाला त्यांचा रविवारी लकी ड्रॉ असतोय. ते आज आम्ही लकीमध्ये इथं आम्ही आलो आणि आम्हाला याचा लाभ मिळाला, याबद्दल सरांचं खरोखर अभिनंदन. जो प्रश्न आपल्याला विचारलेला आहे त्याचं तुम्ही कमेंटमध्ये उत्तर द्या आणि तुम्ही हे हे चॅनेल सबस्क्राईब करा, कमेंट करा, दुसऱ्यांनाही चॅनेलबद्दल माहिती द्या, शेअर करा आणि असेच प्रश्नमंजुषाची उत्तरं देण्यासाठी तयार राहा.
शेअर करा.
धन्यवाद.
चला तर मग अजून एक आता आपण ह्या प्रश्नमंजुषेच्या कार्यक्रमात थांबतो. रविवारी भेटू अजून एक नवीन प्रश्नासह आणि कोण याचा विनर होते हे आपण पाहू. आणि आता आपण निरोप घेऊ. चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.